नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोध्या या ठिकाणी साकारल्या जाणाऱ्या प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा निमित्त लातूर शहरामध्ये मद्य विक्री व मांस विक्रीची दुकाने बंद ठेवावी, असे निवेदन देण्यात आले आहे.
नमस्कार, जय श्रीराम. येत्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये बावीस तारखेला दीपावली साजरी होत आहे. आपल्या रामलल्लांचं दर्शन घेण्यासाठी अनेक जण आतुर आहात आणि रामलल्लांचं जी प्राणप्रतिष्ठापना होत असताना, आनंदोत्सव होत असताना सर्व हिंदू समाज हा एकवटलेला दिसतोय, याचा सर्वांना मनस्वी आनंद आहे. पण या प्रसंगी मी सर्व समाज बांधवांना मी एक आव्हान करणार आहे. जे जे समाज बांधव व्यवसायात आहेत त्यांना मी कळकळीची विनंती करेन की येत्या बावीस तारखेला सोमवारी मांस विक्री व मद्य विक्री हा व्यवसाय पूर्णपणे बंद ठेवावा आणि आपणही या रामललांच्या जल्लोषामध्ये सहभागी व्हावं असं मी एक सर्वांच्या वतीने कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.